रामकृष्ण हरी ध्यासभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण गोपाळकाला विशेष धडाकेबाज भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. गवळण म्हणते गवळणीला, गवळण म्हणते गवळणीला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. गवळण म्हणते म्हणते गवळणीला, गवळण म्हणते म्हणते गवळणीला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. एक उभी एक पुढे एक वाटे सुंटवडे, एक उभी एक पुढे एक वाटे सुंटवडे. पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. गवळण म्हणते म्हणते गवळणीला, गवळण म्हणते म्हणते गवळणीला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. हाती घेऊन या ताटी, नंदा घरी झाली दाटी, हाती घेऊन या ताटी, नंदा घरी झाली दाटी. पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. गवळण म्हणते म्हणते गवळणीला, गवळण म्हणते म्हणते गवळणीला, गवळण म्हणते म्हणते गवळणीला. पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. गवळण म्हणते म्हणते गवळणीला, गवळण म्हणते म्हणते गवळणीला. ऐसी गलबल गलबल झाली, दासी जनी हेल घाली, दासी जनी हेल घाली. ऐसी गलबल गलबल झाली, ऐसी गलबल गलबल झाली, दासी जनी हेल घाली, दासी जनी हेल घाली. पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. गवळण म्हणती म्हणती गवळणीला, गवळण म्हणती म्हणती गवळणीला, गवळण म्हणती म्हणती गवळणीला. पुत्र झाला हो झाला यशोदेला, पुत्र झाला हो झाला यशोदेला. गवळण म्हणती म्हणती गवळणीला, गवळण म्हणती म्हणती गवळणीला. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.